नमस्कार, मी ज्योती सदामते. जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण आजच्या ताज्या घडामोडी. सर्वांनी एकत्र येऊन प्रियंका जारकीहोळी यांना जिंकवूया, युवा नेते उत्तम पाटील यांचे आवाहन. बोरगाव येथे प्रचार सभा. विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी व काँग्रेसला पडलेली मते बघता सुमारे 1,10,000हून अधिक मते काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार प्रियंका जारकीहोळी यांना मते पडली पाहिजेत. या हेतूने सर्वांनी एकत्र येऊन काम करूया व लोकसभेत काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार प्रियंका जारकीहोळी यांना जिंकवूया, असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते उत्तम पाटील यांनी केले. बोरगाव येथे प्रियंका सतीश जारकीहोळी यांच्या प्रचारात राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांची सभा पार पडली. युवा नेते उत्तम पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत सौ मीनाक्षी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या सभेस बोरगाव येथे उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला व सर्वांनी यावेळी एकजूट होऊन प्रियंका जारकीहोळी यांना सर्वाधिक मत देण्याचा निर्णय घेतला. पुढे बोलताना युवा नेते उत्तम पाटील म्हणाले, गत विधानसभेच्या निवडणूक काळात ज्या पद्धतीने माझ्यासाठी सर्वांनी प्रामाणिकपणे कार्य केलं आहे, त्याच पद्धतीने या ठिकाणीही लोकसभा निवडणुकीसाठी सर्वांनी एक दिलाने काम करणे गरजेचे आहे. काँग्रेसचे गॅरंटी योजना, राज्यात होत असलेला विकास पाहून आपणही राष्ट्रवादीकडून काँग्रेस पक्षाला पाठिंबा देत आहोत. माझ्या निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या जीवावर मी विधानसभा निवडणूक लढवली होती. याच कार्यकर्त्यांची मते जाणून घेऊन आपण आज काँग्रेस पक्षाला पाठिंबा देत आहोत. भविष्यात आपल्या कार्यकर्त्यांना सन्मानाची वागणूक मिळावी व कोणतेही शासकीय काम तटू नये या हेतूने आपण याचा विचार केला असून पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांनीही आपल्याला राजकीय जीवनात साथ देण्याची ग्वाही दिली आहे. सर्वांनी एकमत होऊन आपण काम करूया व काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार प्रियंका जारकीहोळी यांना सर्वाधिक मताने निवडून आणूया, असे शेवटी उत्तम पाटील यांनी सांगितले. उमेदवार प्रियंका जारकीहोळी म्हणाल्या, युवा नेते उत्तम पाटील यांच्या पाठिंब्यामुळे मला हत्तीचे बळ मिळाले आहे. त्यांच्या माध्यमातून आपण निपाणी मतदारसंघातील मते आपल्याला मिळवण्यास सुकर होणार आहे. काँग्रेस पक्ष हा सर्वसामान्यांचा पक्ष आहे. गॅरंटी योजनेतून प्रत्येक घराघरात शासनाची योजना पोचली आहे. वडील सतीश जारकीहोळी यांच्या माध्यमातून जिल्ह्याचा विकास साधण्यात येत आहे. सर्वांनी काँग्रेसला मत देऊन विकासाला प्राधान्य द्यावं. भविष्यात आपण चिकोडी लोकसभा हा आदर्श लोकसभा बनवण्याचा आपला मानस आहे. यासाठी सर्वांचे सहकार्य अपेक्षित असल्याचे शेवटी प्रियंका जारकीहोळी यांनी सांगितले. प्रारंभी उमेदवार प्रियंका जारकीहोळी यांनी सहकार नेते रावसाहेब पाटील यांची भेट घेऊन अनेक विविध विषयावर चर्चा केली. यावेळी सहकाररत्न रावसाहेब पाटील, उद्योगपती अभिनंदन पाटील, सोमीनाक्षी पाटील, धनश्री पाटील, अभय मगदूम, पृथ्वीराज पाटील, माणिक कुंभार, तुलसीदास वसवाडे, निरंजन पाटील, गजानन कावडकर, दिगंबर कांबळे, प्रदीप माळी, जावेद मकानदार, सौ शोभा हवले, अश्विनी पवार, भारती वसवाडे, संगीता शिंगे, राजू मगदूम, Magdum, Manoj Kumbhar, Manoj Kumar Patil, Abhaykumar Karole, Babaso Wathare, Rohit Mane Patil, Maruti Nikam, Ashok Mali, Jaipal Hawale यांच्यासह अन्य मान्यवर पदाधिकारी व मोठ्या संख्येने कार्यकर्ते व महिला भगिनी उपस्थित होते. जनशक्ती व्हॉइस न्यूजसाठी बोरगावहून अशोक दुर्गमर्गे.
संघामध्ये निपाणीवरून जास्तीत जास्त मताधिक्य मिळेल, यात कुठल्याही गोष्टीची शंका नाही. येणाऱ्या दिवसामध्ये आपण सर्वांनी रात्रीचा दिवस करून ज्या पद्धतीने माझ्या निवडणुकीमध्ये तुम्ही काम केला त्याच पद्धतीने या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी मिळून काम करायचं आहे. कारण बोरगावमध्ये लीड मिळणं, मी बोरगावमध्ये आता जास्त लक्ष देत नाही, तरी सुद्धा तुमचा विश्वास माझ्यावर आहे. माझ्यावर मतदारसंघात जबाबदारी असल्यामुळे मी जास्त बोरगावमध्ये आता नसताना सुद्धा मला तुम्ही सांभाळून घेतलेला आहात. अशाच पद्धतीने येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपण मताधिक्य देऊन आपल्या बोरगावमध्ये जास्तीत जास्त लीड देऊन आपण सर्वांनी त्यांना जास्तीत जास्त मतांनी या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये निवडून द्यायचं आहे, एवढंच या ठिकाणी सांगून माझ्या दोन शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी, जय काँग्रेस.
ಊರಿನಲ್ಲಿ ಮೊದಲನೇ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇವತ್ತು ಹಮ್ಮಿಕೊಳ್ಳಲಾಗಿದೆ. ಬಹಳ ಖುಷಿಯ ವಿಚಾರ. ಈ ವಿರೋಧ ಪಕ್ಷ ಏನಿದೆ, ಸಾಕಷ್ಟು ಸುಳ್ಳು ಭರವಸೆಯನ್ನು ಏನು ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. 2 ಕೋಟಿ ಜಾಬ್ಗಳನ್ನ ಕೊಡ್ತೀವಿ, ರೈತರ ಪರವಾಗಿ ಕೂಡ ನಿಲ್ಲಿಲ್ಲ ಅವರು. ಸಾಕಷ್ಟು ಬರಗಾಲ ಬಂತು ಮತ್ತು ಫ್ಲಡ್ಸ್ ಕೂಡ ಬಂತು. ಅವಾಗ ಕೂಡ ಯಾವ
ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.